आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
रस्त्यावर वाहनांची वाट पाहत असणाऱ्या पाच महिला ट्रकने चिरडल्याने जागेवरच ठार. बंडगरवाडी, तालुका sangola, जिल्हा सोलापूर येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिला मजुरांच्या अंगावर वीस चाकी ट्रक गेल्याने पाच महिला मजूर जागीच ठार झाल्या, तर दोन महिला मजूर जखमी झाल्या. ही घटना आज दिनांक अठरा रोजी दुपारी घडली. या सर्व महिला कटफळ, तालुका sangola येथील रहिवासी आहेत. या घटनेमुळे कटफळ गावात शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार pandharpur Karad रस्त्यावर चिकमहूद गावाजवळ बंडगरवाडी थांब्यावर कटफळ गावातील शेतकाम करणाऱ्या महिला चिकमहूद येथील शेतकऱ्याच्या शेतीतील काम संपवून कटफळ येथील घराकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबल्या होत्या. यावेळी अचानक पंढरपूरहून वीस चाकी मालवाहतूक ट्रक एम एच पन्नास एन सत्तेचाळीस सत्तावन्न वळणावर वळत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने शेतमजूर महिलांच्या दिशेने भरधाव गेला. यात पाच महिला मजूर ठार झाल्या, तर दोन जखमी झाल्या. या घटनेमुळे कटफळ गावावर शोककळा पसरली आहे. इंदुबाई बाबा इरकर वय वर्ष पन्नास, भीमाबाई लक्ष्मण जाधव वय वर्ष पंचेचाळीस, कमल यल्लाप्पा बंडगर वय वर्ष चाळीस, सुलोचना रामा भोसले वय वर्ष पंचेचाळीस, अश्विनी शंकर सोनार वय वर्ष तेरा जागीच ठार झाल्या. तर मनीषा आदिनाथ पंडित वय वर्ष पंचवीस, मीनाबाई दत्तात्रय बंडगर वय वर्ष पन्नास या दोघी गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर pandharpur येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली असून जखमींवर तात्काळ योग्य उपचार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.